तर आता मी सकाळ सकाळ करायला लागली स्वयंपाक. पोरांच्या डब्याला आज बटाट्याची भाजी करायची सुकी. बटाटे चिरून घेते आता आणि तोपर्यंत इकडे गॅसवर दूध तापायला ठेवले रात्रीचं. बटाटा चिरून स्वच्छ एक 2-3 पाण्याने धुवून घेतले. कढईत तेल ठेवले गरम व्हायला. तेल गरम झाले. आता तेलामध्ये मोहरी, जिरे, लसूण, कढीपत्ता, हळद, फोडणी चांगली देऊन झाली. आता बटाटे टाकून घेते सगळं. सगळं बटाटे टाकून मला हलवून घेतले. आता त्याच्यामध्ये मीठ टाकते आणि परत एकदा व्यवस्थित हलवते. थोडा वेळ बटाटा झाकून ठेवते. बटाटा शिजल्यावर परत त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं काळं तिखट, शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर टाकते वरून बारीक चिरून. झाकून ठेवते ताटामध्ये. बटाट्याची भाजी करून झाली. आता दुसरी पण काहीतरी पातळ भाजी करून घेते. पातळ भाजी करायची मटकीच्या डाळाची आमटी. मी आता कढईमध्ये जिरे मोहरीची फोडणी देऊन कोथिंबीर, लसूण आणि कांदा टाकला आता भाजायला. थोडंसं कांदा लाल भाजला की मग काळा तिखट टाकून डाळ टाकते. इकडं कढईत मटकीच्या डाळाची आमटी फोडणी दिली आणि आता चपात्या करायला लागली. आणि पोरांच्या पण आंघोळी झाले. ते गरम गरम चपात्याने बटाटा खाते ती. कसं झालं रे बटाटा? छान झाले का? डब्याला देऊ का? डब्यालाच केले.
सगळ्यांचे जेवण झाले ते आता. आता भांडे घासून घरावरून घेते, पण त्याच्या आधी पाणी भरून घेते घरावरायच्या आधी. पाणी आणले भरायला वर, खाली उसावर होतं पाणी, भरून घेते आता. सगळं पिण्याचं वापरायचं दोन्ही पण पाणी. 11 वाजले त्या आणि माझं घरातलं सगळं काम आवरले. पाण्याची कळशी घेतली पाणी प्यायला आणि आता मी माळावर चालली. कांदा उपटायचा आहे आज. माळावर आले आता मी आणि आता सुरुवात करायची. माळावर आली आता. आता सुरुवात करू कांदा उपटायला. आणि आपल्या कांद्याची पात पण चांगली बसली आता. चला आता घेऊ उपटून. मस्त असा कलर पण आला चांगला कांद्याला लाल. दुपारच्या 2:30 वाजले त्या आणि पहिल्या पाती लागून हे दुसऱ्या पाती पण थोडं थोडं कमी नाही तर निम्म्यात गेले ते. चला आता घरी चाललो आहे जेवण करायला दुपारचे. जेवण करून परत आलो आहे आता माळावर. चला आता सुरुवात करू कांदा उपटायला अजून. 5:30 वाजले ते आता. दिवस हळूहळू मावळायला लागलाय आणि आमच्या दुपारनं धरलेल्या पाती उगं थोडे थोडे राहिले ते. एक अर्धा तासामध्ये लागतेलेच. संध्याकाळच्या 6:15 वाजले त्या आणि आता आमच्या पाती लागले ते. आता निघालोय घरी. रानातनं घरी येता येता पूर्ण अंधार पडला. आणि इथं पहिल्यांदा आता भाजी टाकली मी. आता कणिक मळते आणि चपात्या करून घेते.
The next day.
नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या 7 वाजले ते. दिवस उगून वर आलेलं आहे पण झाडाच्या आडनं काही दिसत नाही. आणि आता मी करायला लागले स्वयंपाक. पोरांचा डब्बा करून घ्यायचा आहे पहिल्यांदा. इकडल्या एका गॅसवर दूध तापायला ठेवले आणि इकडं कढईमध्ये पाणी ठेवले गरम व्हायला. सोयाबीनची भाजी करायची आज. सोयाबीन घेतले तर थोडंसं गरम पाण्यात टाकते.
आणि दूध तापते, थोडंसं सोयाबीन शिजते ते, तोपर्यंत भाजीची तयारी करून घेते. आता इथं सोयाबीनची भाजी करायसाठी मी वाटण करून घेतली. लसूण, खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता सगळं बारीक करून घेतले. आणि टमाटा नाही, नाहीतर टमाटा आणि कांद्याची पेस्टच केली असती, पण कांदाचे फक्त, तर मग कांदा असं बारीक चिरून घेतलं आहे. चला आता सोयाबीनची भाजी करून घेते. गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकले. आता पहिल्यांदा मोहरी, जिरे, जिरे मोहरी चांगली तडतडली. आता केलेलं वाटण टाकून घेते. हळद, आता हे सगळं व्यवस्थित परतले. आता कांदा टाकते भाजायला. कांदा चांगला तर लाल भाजून घेते. इथं आता मी कांदा चांगला लाल भाजून घेतला आहे. आता त्याच्यामध्ये काळा तिखट टाकते. दुसरा कुठलाच मसाला नाही वापरत मी, फक्त काळा तिखटच टाकते. चांगलं मिसळून घेते आता. आणि आता सोयाबीन टाकते. सोयाबीनमधलं पाणी सगळं पिळून घेतले. आता गरम केलेलं पाणी, मीठ टाकते आता. आणि थोडीशी भाजीला उकळी फुटली की मग त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकते. आता तुम्हाला भाजी तयार झाल्यावरच दाखवते. कणिक मळून घेते आता चपात्या करायला. सोयाबीनची भाजी शिजली चांगली आणि भाजीला तरी पण मस्त आली एकदम.
चपात्या करून झाल्या ते माझ्या सगळ्या. रात्रीचा थोडासा भात राहिला शिल्लक, ती आता फोडणी देऊन गरम करून घेते. त्याच्यासाठी कांदा, हिरवी मिरची, लसूण कट करून घेतलं आहे सगळं. आता फोडणी देऊन घेते भाताला. मस्त असा भात गरम करून घेतला आहे. चला आता जेवण करून घ्यायचे ते सगळ्यांनी. 11 वाजले ते आणि घरातलं सगळं काम झालं. भांडे घासून ठेवले, ती घरं पुसून घेतली. इकडं आता आम्ही खाली ऊसाकडं आलो रानात. पाईप जोडून मोकळंच पाणी सोडलं आता ऊसावर. आज दिवसभर घरीच निवांत होते, तेव्हा आज एक ब्लाऊज शिवलं. हे माझ्या रक्षाबंधनच्या साडीवरचं ब्लाऊज आहे. शिवणंच झालं नव्हतं, आज शिवलं. आणि याच्या स्लीव्ज मी अशा पफ स्लीव्ज केलेत, म्हणजे फक्त इथं शोल्डरपाशी पफ. सध्या या बाह्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत, म्हटलं आपण पण ट्राय करून बघावं. आणि कटोरे शिवलं आहे. मागच्या साईडनं काय एकदम सिम्पल असा मटका गळा काढला आहे. हे असा सिम्पल मटका गळा काढला आहे आणि छान अशी ह्याला ह्याच कापडाची, म्हणजेच बाह्यातनं थोडंसं खालच्याकडचं कापड शिल्लक राहिलं होतं, त्याचं छान असं गोंड तयार केलं होतं. आणि असं हे ब्लाऊज शिवून तयार झालं आहे. ह्या अशा बाह्या आहेत ह्याच्या. चला आता ब्लाऊज तयार झाला आहे, हुक लावून घेते आता. संध्याकाळच्या 6 वाजले ते आता, आणि आता मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात करायला लागली. भाज्या त्याने करून ठेवले ते. पालकाची सुकी भाजी केली आणि इथं शेपा आणि चुकाची गरगट्टा भाजी केली. भाज्या करून झाले ते. आता चपात्या आणि भाकरी करते. पहिल्यांदा देवाला देवाबत्ती करून घेतली. लाईट नाही, 6 वाजता लाईट येईन आता. चला आता करते भाकरी आणि चपात्या. चपात्या करून झाल्या त्या सगळ्या आणि आता भाकरी करायला लागली. दोन चारच करायची त्या भाकरी. पोरांना आधी सगळ्यांना चपात्या केल्या त्या, आमच्या तिघींपुरत्याच करायच्या त्या भाकरी.
रात्रीची सगळ्यांची जेवणं झाली आणि जेवण झाल्यावर इथे मी आता मेथीची भाजी निवडून ठेवली. सकाळी ऊसाला पाणी लावायला गेले होते आणि गव्हातली आणली होती भाजी. आता भांडे घासून घेते. भांडे घासले म्हणजे सकाळ लवकर उरकतो स्वयंपाक आणि सकाळ भांडे घासायला थंडी पण वाजते भरपूर. आणि आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.